शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, नुकतंच एक आपल्याला मेसेज प्राप्त झालेला असेल. iGOT कर्मयोगी या वेबसाईटवर जाऊन आपल्याला सर्व शिक्षकांना किंवा कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याला तिथले काही courses आपल्याला पूर्ण करायचे आहेत. तिथे खूप सारे courses देण्यात आलेले आहेत आणि काही courses आपल्याला पूर्ण करून त्याच्या सर्टिफिकेट्स आपल्याला मिळवायचे आहेत आणि त्या सर्टिफिकेट्स आपल्याला डाउनलोड करून आपल्याकडे ठेवायचे आहेत. म्हणजे याची सूचना तुम्हाला तुमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून, अधिकाऱ्यांकडून मिळाली असेल तर त्या पद्धतीसाठी शिक्षक असा किंवा तुम्ही कोणत्याही खात्यामध्ये असाल तर आपल्याला हे courses कसे करायचं, त्या ठिकाणी कसं जायचं आहे आणि कशा पद्धतीने courses शोधून courses पूर्ण करून सर्टिफिकेट कशी मिळवायची याबाबत आपण आजच्या व्हिडिओमधून अतिशय थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर पाहूया. सर्वप्रथम आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि इथं सर्च विंडोमध्ये तुम्हाला टाकायचं आहे iGOT कर्मयोगी किंवा iGOT एवढं जरी टाकलात तरी चालतं. तर आता इथं मी iGOT कर्मयोगी हा शब्द टाईप केलेला आहे. या शब्दाला मी सर्च करतो. इथं जो पहिला सर्च रिझल्ट तुमच्यासमोर आहे iGOT कर्मयोगी, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटच्या फर्स्ट पेजवर जाणार आहात. इथं बघू शकता जवळजवळ 1 करोडपेक्षा जास्त युजर्स आणि courses जवळजवळ 5000पेक्षा जास्त या प्लॅटफॉर्मवरती आहेत. वरती तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत, एक लॉग इन आणि रजिस्टर. आता रजिस्टर हा पर्याय तुम्ही शक्यतो निवडू नका. रजिस्टर करण्याची प्रक्रिया फक्त क्लास 1 आणि क्लास 2 या लोकांच्या माध्यमातून आहे. आपण जस्ट लॉग इनवर जाऊन आपले courses सुरू करायचे आहेत. तर कशा पद्धतीने बघा, लॉग इनवर मी क्लिक करतो. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर इथं परत तुम्हाला दोन ऑप्शन्स वरच्या बाजूला मिळतील. एक आहे लॉग इन विथ पासवर्ड, जो की आपल्याला वापरायचा नाही. दुसरा आहे लॉग इन विथ OTP. या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचं लॉग इन करायचं आहे. इथं लॉग इन विथ OTPवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचा पहिल्यांदा मोबाईल एंटर करायचा आहे आणि मग रिक्वेस्ट टू OTPवर क्लिक करून येणारा OTP टाकून तुम्ही पुढे जाणार आहात. आता ही प्रक्रिया मी पूर्ण करतो आणि पुढे तुम्हाला समजावतो. तर मित्रांनो, OTP घेऊन मी इथं पुढे आलेलो आहे. इथं बघू शकता डॅशबोर्ड उघडलेला आहे. OTP घेतल्यानंतर लगेचच तुमचं नाव या ठिकाणी शो व्हायला सुरू होतं. इथं गोलामध्ये सुद्धा तुमच्या नावाची दोन अक्षरं सेव्ह होतात. इथं मी एक कोर्स कंप्लीट केलेला आहे, इथं तुम्ही बघू शकता. त्यामुळं माझ्यासमोर हा डॅशबोर्ड क्रिएट झालेला आहे. तुमच्या पहिल्यांदा जेव्हा तुम्ही इथे जाल तेव्हा इथं तुम्हाला काही दिसणार नाही. तर आता तुम्ही courses शोधून पूर्ण कसे करायचं ते बघूया. खाली गेल्यानंतर बघा इथं तुम्हाला ही ॲड आहे ती मी इथून घालवते थोडीशी. आता ही ॲड गेल्यानंतर इथं खालच्या बाजूला जे मेनू दिसत आहेत, कुठे इथे काही मेनू आहेत बघा, इथे एक मेनू आहे, इथे एक मेनू आहे, इथे चार मेनू आहेत. तर यातला 2 नंबरचा जो आहे ज्याचं नाव आहे एक्सप्लोरर, तर त्या एक्सप्लोररवर जाऊन तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला वेगवेगळे courses तुम्हाला दिसायला सुरू होतील. आता हे courses तुम्हाला इथे दिसत आहेत बघा. आता इथे बघा योगा, किंवा code of conduct for government employees हा कोर्स आहे. याची वेळसुद्धा इथं दिली आहे. आता इथं वेळ इथे कोपऱ्यात दिसते बघा, 35 मिनिटाचा हा कोर्स आहे. जस्ट या कोर्सवर क्लिक करून तुम्ही तो कोर्स सुरू करायचा आहे. तर अजून इकडे घालवलात तर बघा इथं prevention of sexual harassment of woman हा सुद्धा कोर्स आहे, तो 1 तास 51 मिनिटाचा आहे. लाईफ नावाचा कोर्स आहे, तो 22 मिनिटाचा आहे. तुम्ही सध्या छोटे छोटे कोर्स पूर्ण करून सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता, जे की आपल्यासाठी आवश्यक आहे. आता इथं बघा, हा अतिशय महत्त्वाचा कोर्स मला वाटतोय. इथं ह्या कोर्सचं नाव आहे स्ट्रेस मॅनेजमेंट आणि याची वेळ आहे फक्त 25 मिनिट. आता हा कोर्स सुरू करण्यासाठी काय करायचे, जस्ट या कोर्सवर क्लिक करायचं. या कोर्सवर क्लिक केल्यानंतर याचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ सुरू होतो आणि व्हिडिओ 25 मिनिटाचा व्हिडिओ आपण व्यवस्थित ऐकायचा आणि व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर आपल्याला काय आहे त्याची एक असेसमेंट द्यायला लागते. आता कोर्सवर गेल्यानंतर लगेच खाली एनरॉल असं बटन येतं बघा. आता या ठिकाणी एनरॉल हे बटन आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं असतं. एनरॉलवर क्लिक केल्यानंतर आता इथं या कोर्स बाबतीतली माहिती आहे. 8 मिनिट 30 सेकंदाचा एक आयटम आहे आणि tips and tricks for reduce stress असा तो एक दुसरा त्याचा भाग आहे. हे 3-4 भाग तुम्हाला काय करायचे, पूर्ण करायचे. आता इथं एक मला वाटतं व्हिडिओ सुरू होईल, तो मी कदाचित लावणार नाही आहे, कारण आपल्याला या व्हिडिओमध्ये ते बघायचं नाही. आणि हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक असेसमेंट येते, एक 10 किंवा 5 प्रश्न येतात, ते 10 किंवा 5 प्रश्न सोडवायचे आहेत. आता इथं प्ले बटन आलेलं आहे बघा, या प्ले बटनावर मी क्लिक केला तर तो व्हिडिओ सुरू होतो, जो की काळजीपूर्वक बघून झाल्यानंतर मला असेसमेंट द्यायची असते. आणि असेसमेंट दिल्यानंतर जेव्हा तुम्ही मागे येता, आता मी बॅक जातो आणि जे पहिलं पेज होतं जिथं एक्सप्लोर बटन वगैरे होतं तिथं येतो पुनश्च एकदा. हे बघा, आता परत एकदा थोडंसं मागे येतो मी, बॅक टू iGOT इथं येतो आणि इथं तुम्ही बघू शकता परत मी पहिल्या पेजवर आलेलो आहोत आणि इथं मेनू जे दिसतात तुम्हाला ते इथं या मेनूमध्ये बघा, इथं शेवटच्या कोपऱ्यात जे बटन आहे माय लर्निंग, त्याच्यावर आपल्याला जायचं आहे. तर माय लर्निंगवर गेल्यानंतर तुम्ही जे कोर्स लर्न केलेला आहे तिथं ते दिसतात. आता हा मी घेतलेला आहे, सुरू केलेला आहे, हा इन प्रोग्रेसमध्ये दिसतोय आणि कम्प्लिटेडमध्ये सुद्धा तुमचे काही कोर्स कंप्लीट झाले असतील कंप्लीट. आता मी कम्प्लिटेडवर क्लिक करतो. कम्प्लीटवर क्लिक केल्यावर हा माझा पूर्ण झालेला कोर्स दिसतोय तुम्हाला आणि व्ह्यू सर्टिफिकेटवर क्लिक केल्यानंतर मला माझी सर्टिफिकेट दिसणार आहे. आता व्ह्यू सर्टिफिकेटवर मी क्लिक केलं, हे बघा इथं माझी सर्टिफिकेट दिसलेली आहे. ही सर्टिफिकेट तुम्ही इथून डाउनलोड करू शकता, शेअरसुद्धा करू शकता. तर या पद्धतीनं तुम्ही जास्तीत जास्त कोर्स करा आणि जास्तीत जास्त काय करा, तुम्हाला सर्टिफिकेट कोणत्या पद्धतीत पाहिजे ते तुम्ही निवडू शकता. तुम्ही जास्तीत जास्त कोर्स करून काय करा, तुमच्या जास्तीत जास्त सर्टिफिकेट मिळवण्याचा प्रयत्न करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. अजून या बाबतीत काही शंका प्रश्न आले तर ते सुद्धा कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त सर्व शासकीय कर्मचारी, शिक्षक यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा पर्सनली शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and good bye.